नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक शेलार बंधूमधील वाद नसून स्थानिक सभासदांच्या मुलांना नोकर भरतीत न्याय देण्यासाठी, बाळाराम शेलार यांची पत्रकार परिषदेत माहिती. कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक शेलार बंधूमधील वाद नसून कोऑपरेटिव्ह बँकेच्या स्थानिक सभासदांच्या मुलांना नोकर भरतीत स्थान न दिल्याने त्यांच्यावर अन्याय झाला आहे. त्यामुळे त्यांना न्याय देण्यासाठी व झालेल्या या अन्यायाविरोधात, भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठविण्यासाठी तसेच कोऑपरेटिव्ह बँकेचे तीस वर्षापेक्षा जास्त वर्ष संचालक व चेअरमनपद भूषविलेले आमचे वडील दिवंगत महादेवराव शेलार तसेच बाबूराव चित्रगार, कृष्णा खानापुरी यांचे बँकेविषयी असलेले प्रामाणिक विचार पुढे नेण्यासाठी ही निवडणूक विकास पॅनलमधून आपण लढवित असल्याची माहिती महादेवराव शेलार यांचे सुपुत्र बाळाराम महादेव शेलार यांनी घेतलेल्या पत्रकार पदी- परिषदेत माहिती दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की,
मी बाळाराम महादेव शेलार, दी खानापूर कोऑपरेटिव्ह बँकेची पंचवार्षिक निवडणूक रविवार दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. त्या अनुषंगानं मी पत्रकार परिषद घेत आहे. या निवडणुकीत उभं राहण्याचं कारण म्हणजे आम्ही जेव्हा हा नोकर भरतीचा घोटाळा झाल्यानंतर काही माझ्या गावातून असेल, मंतुर्गा असेल, हारुरी असेल, शिडेगड असेल, करंबळ असेल, जळगे असेल, रुमेवडे असेल, त्यातून दोडोसूर असेल, बरगाव असेल, नागुर्डा असेल, कानसुली असेल, मोदीकोप असेल आणि खानापूर शहरातून आम्हाला फोन आले, प्रत्यक्ष फोन लोक केले आणि प्रत्यक्ष माझी गाठ भेट घेऊन सांगितले की खरोखरच तुम्ही जसं महादेव शेलारांचे विचार होते ते विचार परत बँकेत येण्याची गरज आहे, त्यासाठी तुम्ही निवडणुकीला उभे राहावा असं आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही हा खानापूर कोऑपरेटिव्ह बँक विकास पॅनल म्हणून उभं करून सभासदांच्या सांगण्यानुसार मी हा पॅनल केलेला आहे. भागधारकांनी जसं मला उभं राहायला प्रोत्साहन दिला तसं तेच तुमचं प्रोत्साहन मताच्या पेटीत घालून आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावे अशी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती. खानापूर कोऑपरेटिव्हचे दिवंगत चेअरमन आणि चित्रकार पॅनलचे प्रमुख कैलासवासी बाबुराव चित्रकार, त्यांचे सहकारी माझे वडील कैलासवासी महादेवराव शेलार, आणखी एक त्यांचे सहकारी कैलासवासी कृष्णा खानापुरी यांच्या कृपादृष्टीने आम्ही या खानापूर कोऑपरेटिव्ह बँक विकास पॅनल म्हणून निवडणूक लढवत आहोत. विचार तालुक्यात आणि सभासदांना पोचावेत या हा समोर दृष्टिकोन ठेवून आपण ही निवडणूक लढवत आहोत. चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील किंवा उर्वरित संचालक मंडळ असतील, एक एवढा जो नोकर भरतीचा आहे एक व्यक्ती करू शकत नाही, कारण प्रोसिडिंग जर ठराव करायचा असेल तर सगळ्या संचालक सह्या लागतात आणि त्याच्यामध्ये दोनच संचालकांनी त्या प्रोसिडिंगवरती सह्या केलेल्या नाहीत. असं एक शिवाजी पाटील आणि मारुती खानापुरे यांनी त्या प्रोसिडिंग बुकावर सह्या केलेल्या नाहीत. त्याच्यामुळं अजूनही त्या नोकर वर्गाला ऑर्डर डी आर ऑफिसकडून ऑर्डर मिळालेले नाही, कायमस्वरूपी ऑर्डर मिळाली नाही, ते कन्सॉलिडेटेड म्हणूनच काम करत आहेत.
आता एक शेलार या नावाला कुठंतरी बाधा पोचत आहे असा तुमचा अर्थ आहे. त्यामुळे शेलार दोन बंधू या दोन दोन पॅनलवर निवडणूक लढवत असताना उद्या मतदारांनी कोणत्या प्रकारची भूमिका घ्यावी हा प्रश्न त्यांच्या समोर उभा टाकला तर पुढे काय होईल?
महादेव शेलारांचे जे विचार आहेत त्या महादेव शेलारांच्या विचाराशी बाळाराम महादेव शेलार खानापूर तालुका कोऑपरेटिव्ह बँकेच्या विकास पॅनलमधून निवडणूक लढवत आहेत. आणि जे महादेव शेलारांचे विचार ज्या सभासदाने तालुक्याच्या जनतेला माहिती आहे, नक्कीच ते महादेव शेलारच्या विचाराशी सभासद ठाम राहतील अशी मला पूर्ण अपेक्षा आहे.
तर यानंतर आपण विकास पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढत आहात, तर या बँकेच्या भागधारकांसाठी आपण काय आवाहन करू शकता आणि बँकेच्या प्रगतीविषयी तुम्ही काय धोरण आखला?
आता बघितलं तर पूर्वी जे पंचवीस हजार आणि पन्नास हजार जी कॅश क्रेडिट म्हणून दिली जात होती ती आता पूर्णपणे बंद आहे. त्याच्यामुळं बँकेकडे भागधारकांचा व्यवहार कमी होत चाललेला आहे. तर त्यांना पंचवीस ते पन्नास हजार रुपये हे मिळवून देणे, त्याचबरोबर आता जी नोकर भरती झालेली आहे, जर भागधारकांनी आम्हाला जर निवडून दिले तर ती नोकर भरती स्थानिक जर नसतील तर आपण डी आर किंवा जी आरकडे नक्कीच त्यांची तक्रार करून आपण त्याच्यावर विचार करून जे बँक स्थापनेसाठी ज्या गावाने पुढाकार घेतलेत, ज्या शहराने पुढाकार घेतलेत त्या युवकांना आम्ही संधी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार. खानापूर कोऑपरेटिव्ह म्हणजेच अर्बन बँकेची स्थापना तत्कालीन खानापुरातील थोर समाजसेवकांनी स्थापना केली आणि स्थापन करत असताना खानापूर शहराबरोबर करंबळ, रुमेवडी, जळगा, मंतुर्गा, हरुरी, शेडेगळी, नागुर्डा, रामगुरुडी, मोदेकोप, बरगाव, दोड्डोसूर, कुपुटगिरी, खानापूर शहराबरोबर परिसरातील खेड्यात म्हणजेच करंबळ ही घेऊ का परत करंबळ, जळगे, रुमेवडी, कुपुटगिरी, बरगाव, दोड्डोसूर, मंत्रुगा, हरुरी, शेडेगळी, नागुर्डा, मोदेकोप, रामगुरोडी आणि ह्या घेऊन या बँकेची एकोणीसशे एकवीस साली स्थापना केली. आणि स्थापना करत असताना ह्या संस्थेचा खानापूर तालुक्यातील म्हणजेच ज्या स्थापन केलेल्या खेड्यातील तरुणांना रोजगार मिळावा आणि शेतकऱ्यांना या बँकेचा फायदा व्हावा या दृष्टीने बँका स्थापन केली आणि तत्कालीन संचालक मंडळाने खानापूर शहराबरोबरच बाकीच्या खेड्यातील सुद्धा या संस्थेमध्ये नोकरी देण्याची संधी दिलेली होती. उदाहरणार्थ आर पी जोशी साहेब, कदम साहेब, कैलासवासी अशोक पाटील, निवृत्त जनरल मॅनेजर रुमेवडीचे बहिर्जी चौगुले साहेब, रुमेवडीचे डी आर गुरव साहेब, करंबळचे बी एन पाटील, कोपडगिरीचे श्रीपती पाटील, दोड्डोसुरचे ईश्वर पाटील असे अनेकांची या बँकेने नेमणूक केली आणि बँक प्रग प्रगतीपथावर आली आणि काही थोडेच दिवसात ही खानापूर तालुक्याची आणि या संस्थापक गावांची गंगोत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. आता परवाच या खानापूर कोऑपरेटिव्ह बँकेच्या आतमध्ये मेगा भरती म्हणतात तशा प्रकारे भरती करण्यात आली. दहा क्लार्क, पाच अटेंडरच्या सीटा जाहीर केल्या आणि सहकार खात्याच्या नियमानुसार आपण नोकर भरती करतो असं म्हणून खानापूर तालुक्यातील म्हणजेच या सं संस्थापक केलेल्या खेड्यातील मुलाला अक्षरशः त्यांच्या शिक्षणाच्या सर्टिफिकेटला केराची टोपरी दाखवले केराची टोपली दाखवले म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आज या खेड्यातून सर्रास मुलं पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, M Com, M S C, M B A, L L B अशा प्रकारचे असताना सुद्धा कुपटगिरी गाव वगळता ह्या संस्थापक केलेल्या खेड्यातील एकाही मुलाची निवड होत नाही ही हे ह्या संस्थापक गावांसाठी अत्यंत दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल. त्याचबरोबर ज्या खानापूर शहरातील युवकसुद्धा आज M B A, L L B, M C A, M S C असे उच्च शिक्षित असताना सुद्धा स्थानिक खानापूर शहरातील एकाही उमेदवाराची तिथं नोकरीसाठी निवड झाली नाही, हे अत्यंत दुर्दैव म्हणावं लागेल. आणि त्यानंतर जे इथं नोकरीनिमित्त स्थायिक झालेले आहेत अशाच दोन मुलांची निवड केलेली आहे. आणि खेड्यातील म्हणाल तर जी संस्थापक गावं सोडून बाकीच्या खेड्यातील मुलांची निवड झालेली आहे, हे खरोखरच खेदजनक बात आहे. म्हणून आम्ही त्याच्यानंतर हा भ्रष्टाचाराचा आपलं खानापूर तरुण भारत दैनिक पुढारीमधून एक खानापूरचे समाजसेवक दिनकर मरगा यांनी उठाव केला आणि उठाव केल्यानंतर आमचे सगळ्यांची पायाकडची वाळूच घसरली आणि हा नोकर भरतीचा उघड झाल्यानंतर त्याच्यात शेलार हे एकच नाव टार्गेट होत गेलं.
हे झाल्यानंतर सुद्धा मी जे ज्येष्ठ संचालक आहेत त्यांची प्रत्यक्ष जाऊन भेट घेतली की शेलार एकच नाव टार्गेट व्हायलंय, तरी तुम्ही सगळे संचालक मंडळ बसून ही नोकर भरती आम्ही सर्व संचालक मंडळाने केलेली आहे असं तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगा सांगा असं त्यांना सांगितले असताना सुद्धा त्या लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर मी अनेक वेळा संचालकांशी प्रत्यक्ष फोनवर सुद्धा मी ह्याच्यावर बैठक केली, पण त्याच्यावर कानाडोळा केला. कानाडोळा केल्यानंतर माझे वडील कैलासवासी महादेवराव यशवंतराव शेलार हे या बँकेत एकोणतीस वर्ष संचालक, काही काळ चेअरमन होते, काही काळ व्हाईस चेअरमन म्हणून कार्यकाळ केलेला आहे आणि त्यांचा कार्यकाळ का स्मरणात राहील असा त्या खानापूर कोऑपरेटिव्हच्या सभासदांना माहिती आहे माहिती आहे. असे असताना शेलार हे एकच नाव आल्यामुळं आम्ही सुद्धा महादेव शेलार कुटुंब, श्री बाळाराम महादेव शेलार कुटुंब सहा महिने हा मानसिक त्रास आम्हाला सहन करावा लागला. त्यानंतर आम्ही त्याच्यानंतर एक ज्येष्ठ संचालक शिवाजी पाटील यांची भेट घेतली असता त्यांनी मला ह्या नोकर भरतीतला सविस्तर माहिती दिली. त्याच्यानंतर मारुती खानापूर यांनी सुद्धा माहिती दिली. त्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला की हे जर थांबवायचं असेल आणि स्थानिक ज्या संस्थापक गावातल्या मुलांना जर इथं नोकरीची संधी मिळवायची असेल, खानापूर शहरवासियांना जर इथं नोकरीची संधी मिळायची असेल तर आपण काय तर ह्या अन्यायाविरुद्ध उठाव केला पाहिजे. म्हणून आपण हा खानापूर कोऑपरेटिव्ह बँक विकास पॅनल म्हणून आम्ही निवडणूक लढवत आहोत. तरी सर्व भागधारकांनी कुठलाही गैरसमज न करून घेता हे सत्तेसाठी आपण काही करत नाही, कारण मी सुद्धा गेली तीस वर्ष सामाजिक, राजकीय आणि नोकरीच्या जीवनात माझं कार्य करत आहे आणि जे महादेव यशवंत शेलारनी मला जे संस्कार करून जो पाया घालून दिलेला आहे त्यांच्याच मी पावलावर पाऊल ठेवून सामाजिक राजकारणामध्ये नोकरीचं कार्य करत आहो करत आहे आणि असंच पुढे चालू राहणार. आणि हा लढा फक्त माझा हा स्थानिक लोकांना न्याय न दिल्यामुळे ह्या अन्यायाविरुद्ध माझा लढा आहे. तरी सर्व भागधारकांनी मला साथ द्यावी आणि खानापूर कोऑपरेटिव्ह बँक विकास पॅनलला जे तेरा उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत त्या तेरा उमेदवारांना तुमचं अनमोल असं भरघोस मतदान करून भरघोस मताने निवडून द्याल अशी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो.
त्यांनी नोकर भरतीचा गैरव्यवहार केला आहे असा तुम्ही आरोप करताय, त्यामध्ये तुमचे बंधू बाळा तुमचे बंधू अमृत शेलार हे विद्यमान चेअरमन होते आणि असं असताना तुम्ही आज हे विकास पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवत आहात, त्यामुळे तुमच्या दोन बंधूंच्या मधलं तर युद्ध नाही का असं समाजात गैरसमज निर्माण झाला, याबद्दल आपलं काय मत आहे?
गैरसमज व्हायचा काही एक संबंध नाही, कारण आमच्या बंधूंना आम्ही झाल्यानंतर आम्ही त्यांना सूचनाही केल्या होत्या की बँक प्रग प्रगतीपथावर कशी येईल, चांगल्या नफ्यामध्ये कशी येईल ह्याच्याकडे लक्ष द्यावं.